नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर अटक म्हणजे काय, अटकेत असलेल्या व्यक्तीचे हक्क कुठले असतात, पोलिसांची कर्तव्य काय आहेत आणि त्याचबरोबर BNSS 2023मध्ये अटकेबद्दलच्या काय तरतुदी आहेत तेही आपण इथे डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला, Legal Lens YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या जवळच्या लोकांना आपले हे जे व्हिडिओज आहेत त्याच्या लिंक शेअर करायलाही विसरू नका. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल किंवा माझ्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला इम्प्रूव्हमेंट हवी असेल तरीसुद्धा माझ्या व्हिडिओला कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरू करूयात अटक म्हणजे काय. आता जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते तर त्या अटकेमधल्या व्यक्तीला काय हक्क असतात. जर अटकेमध्ये एखादी महिला असेल किंवा एखादा वृद्ध व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्यांचे अधिकार कुठले असतात, अटक करताना पोलिसांची कर्तव्य काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूयात. सुरुवात, अटक म्हणजे काय. अटक म्हणजे एखाद्या व्यक्तीला कायद्याच्या अधीन घेऊन त्याच्या हालचालींवर निर्बंध आणणे. अटक म्हणजे काय तर एखाद्या व्यक्तीला कायद्याच्या अधीन घेऊन त्याच्या हालचालींवरती निर्बंध आणणं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोलीस किंवा कोर्टाच्या आदेशाने एखाद्या व्यक्तीला ताब्यात घेणं म्हणजे अटक. म्हणजेच काय, पोलीस एखाद्या गंभीर गुन्ह्यामध्ये किंवा काही ठराविक कारणासाठी एखाद्या व्यक्तीला ताब्यात घेऊ शकतात. तसंच कधी कधी कोर्टाच्या आदेशाने सुद्धा पोलीस एखाद्या व्यक्तीला ताब्यात घेत असतात, तर त्या कृतीला अटक असं म्हणतात. आता हे जे अटक आहे ते अटक कशी केली जाते, अटक करण्यासाठी काय क्रायटेरिया असतो, कुठल्या केसेसमध्ये पोलीस जे आहेत ते अटक करू शकतात. तर पहिला, जर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल, that is cognizable offence असेल, तर एखाद्या गुन्ह्याचं स्वरूप जर गंभीर असेल, कॉग्निझिबल असेल तर अशा वेळेस पोलीस त्या आरोपीला डायरेक्टली अटक करू शकतात. जर पोलिसांना असं वाटलं की आरोपी पळून जाण्याची शक्यता आहे, अशा वेळेससुद्धा पोलीस हे त्या आरोपीला अटक करू शकतात. पोलिसांना जर असं वाटलं की तो आरोपी तपासात अडथळा आणू शकतात, तपास कुठला तर ज्या गुन्ह्यामध्ये त्याला पकडलेला आहे त्याच गुन्ह्याच्या तपासात तो अडथळा आणू शकेल असं जर पोलिसांना वाटत असेल तरीसुद्धा पोलीस त्या व्यक्तीला आरोपी म्हणून अटक करू शकतात. तसेच न्यायालयाने आदेश दिलाय तसेच काय, तर न्यायालयाने आदेश दिलेला आहे की पर्टिक्युलर व्यक्तीला आरोपी म्हणून अटक करा, तर अशा वेळेससुद्धा पोलीस अटक करू शकतात. आता आपण बघणार आहोत की अटक करण्याची प्रक्रिया काय आहे. डायरेक्टली कुठलाही पोलीस अधिकारी जो आहे तो एखाद्या व्यक्तीला, आरोपीला अटक करू शकत नाही, तर त्याला एक पर्टिक्युलर प्रोसेस फॉलो करणं गरजेचं आहे. ती जी प्रक्रिया आहे, ती जी प्रोसेस आहे ती आता आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा जेव्हा पोलीस अधिकारी एखाद्या व्यक्तीला अटक करण्यासाठी जातात तर त्यावेळेस पोलिसांनी त्यांची स्वतःची ओळख सांगणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, जर एखादा पोलीस अधिकारी त्याच्या युनिफॉर्ममध्ये असेल आणि डायरेक्टली गेलाय आणि एखाद्या व्यक्तीला उचलून आणलंय, नाही चालत. त्यांनी त्यांची ओळख देणं पण गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठल्या कारणासाठी त्या व्यक्तीला अटक केलेलं आहे, ती अटक का करत आहोत ते सुद्धा पोलिसांनी त्या व्यक्तीला सांगणं बंधनकारक आहे. कुठलंही कारण न देता पोलीस अधिकारी कुठल्याही व्यक्तीला अटक करू शकत नाहीत. म्हणजेच काय, थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला अटक करायला गेल्यावर स्वतःची ओळख सांगणं गरजेचं आहे. आपण त्या व्यक्तीला का अटक करत आहोत ते कारण सांगणं गरजेचं आहे आणि ती जी अटक केली आहे त्या अटकेचं पोलीस दप्तरी नोंद करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला पकडून आणलंय आणि जेलमध्ये टाकलंय, झाली अटक असं नाही, तर ज्या व्यक्तीला पकडून आणलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव, त्याचं जे डिटेलिंग आहे ते अटक रजिस्टरमध्ये नोंद करणं गरजेचं आहे. जर पोलिसांना अटक वॉरंट मिळालेलं असेल तर पोलिसांनी अटक करण्यासाठी जाताना ते अटक वॉरंटसह अटक करायला जाणं गरजेचं आहे आणि ते अटक वॉरंट जे आहे ते त्या आरोपीला दाखवणं हे सुद्धा बंधनकारक आहे. आता आपण बघणार आहोत, आता एकतर पोलिसांनी अटक केली, पण आता अटक केल्यानंतर त्या अटकेतल्या व्यक्तीला कुठले कुठले अधिकार असतात, कुठले कुठले हक्क असतात ते आपण बघणार आहोत. होय, अटक केलेल्या व्यक्तीला सुद्धा हक्क असतात. आपल्या भारतीय संविधानाने, that is Constitution of India आणि वेगवेगळ्या कायद्यांमध्ये तसेच BNSSमध्ये असे बरेच अधिकार आरोपीला दिलेले आहेत. तो ते हक्क, ते अधिकार तिथे मागू शकतो. जसं की पहिला हक्क जो आहे आरोपीचा तो कारण सांगण्याचा हक्क. म्हणजे पोलिसांनी एखाद्या व्यक्तीला अटक केलं असेल तर त्याला का अटक केलंय ते कारण जाणून घेण्याचा हक्क जो आहे तो त्या आरोपीला असतो. तसेच आरोपीला वकिलांशी संपर्क साधण्याचा सुद्धा हक्क असतो. आरोपीला जेव्हा एखादा पोलीस स्टेशनमध्ये अटक करून घेतलं जातं तर अशा वेळेस त्या आरोपीला त्याच्या पसंतीच्या वकिलाशी संपर्क साधणे, त्या पसंतीच्या वकिलाबरोबर बोलण्याचा हक्क हा कायद्याने दिलेला आहे. तसंच एखाद्या व्यक्तीला जेव्हा अटक केली जाते त्यावेळेस 24 तासाच्या आत त्या व्यक्तीला जे आहे ते मॅजिस्ट्रेट समोर उभं करणं हा त्या व्यक्तीचा हक्क आहे. म्हणजेच काय, जर एखाद्या व्यक्तीला अटक केली आणि 4 दिवस पोलीस स्टेशनमध्येच डांबून ठेवलंय, असं चालेल का? तर नाही. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरोपी म्हणून अटक केलं जात आहे तर अटक केल्यापासून पुढच्या 24 तासामध्ये जवळच्या न्यायालयामध्ये, पोलीस स्टेशनपासून जे जवळचं न्यायालय आहे त्या न्यायालयामध्ये त्या आरोपीला हजर करणं हे पोलिसांवर बंधनकारक आहे. तसंच हा आरोपीचा हक्क आहे. तसेच जर समजा अटकेत असलेली व्यक्ती जखमी असेल तर अशा वेळेस त्या अटकेतल्या व्यक्तीला वैद्यकीय तपासणीचा सुद्धा हक्क आहे आणि त्या जखमी व्यक्तीला डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं हे पोलिसांसाठी बंधनकारक आहे. पुढचा जो आरोपीचा हक्क आहे अटकेमधला तो काय आहे, तर अटकेतल्या व्यक्तीच्या नातेवाईकांना माहिती देण्याचा हक्क. एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे, आता अटक तर केलेली आहे, पण मग अशा वेळेस त्या व्यक्तीच्या घरातील लोकांना, त्याच्या जवळच्या नातेवाईकांना तुमचा अमुक अमुक रिलेटिव्ह, तुमचा नातेवाईक हा अटकेत आहे याची माहिती देणं हा त्या अटकेतील आरोपीचा हक्क आणि पोलिसांवरती असलेलं बंधन आहे, पोलिसांचं ते कर्तव्य आहे. तसंच आता शेवटचा मुद्दा जो आहे अटकेतील व्यक्तीचा हक्क, तर जेलमध्ये किंवा अटकेत असताना त्यांना मानवीय वागणूक मिळण्याचा हक्क. म्हणजेच गरज नसताना जर पोलीस मारहाण करत असतील, अमानुष वागणूक देत असेल तर ते तसं न करणं हे पोलिसांवर बंधनकारक आहे. आणि त्याचबरोबर अटकेतील व्यक्तीचा हा हक्क आहे की त्याला अटकेमध्ये सुद्धा मानवीय वागणूक मिळावी. आता आपण बघणार आहोत, जर समजा एखाद्या महिलेला अटक करायची असेल, एखादी महिला आरोपी असेल आणि तिला अटक करायची असेल तर तिच्या अटकेबाबतीतल्या तरतुदी काय आहेत. बेसिकली जेव्हा एखाद्या महिलेला अटक केली जाते त्यावेळेस तिला अटक करताना महिला पोलीस अधिकारी जी आहे तिनेच ती अटक करणं बंधनकारक आहे, किंवा जेव्हा त्या महिला आरोपीला अटक केलं जात आहे तेव्हा महिला पोलीस अधिकारी तिथे उपस्थित असणं हे खूप गरजेचं आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो महिला आरोपीला शक्यतो रात्रीची अटक करणं टाळावी.
खूपच एक्सेप्शनल केसेसमध्ये जर समजा महिलांना रात्रीची अटक केली तर रात्रभर त्या पोलीस स्टेशनमध्ये कंपल्सरी महिला अधिकारीसुद्धा उपस्थित असणं गरजेचं असतं. तसेच जर एखादी महिला अधिकारी सॉरी जर एखादी महिला आरोपी जी आहे तिला वैद्यकीय तपासणीची गरज असेल किंवा वैद्यकीय तपासणी करणं गरजेचं असेल तर तिची वैद्यकीय तपासणी ही महिला डॉक्टरनेच करणं गरजेचं आहे. हे जे मुद्दे आहेत महिलांच्या बाबतीतले ते अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत की जेव्हा एखाद्या महिला आरोपीला अटक केली जाते तर या गोष्टी प्रकर्षाने पाळल्या गेल्याच पाहिजेत. आता आपण बघणार आहोत वृद्ध किंवा आजारी व्यक्तींसाठी काय काळजी घेणं गरजेचं आहे. जर एखाद्या वृद्ध व्यक्तीला, आजारी व्यक्तीला अटक करण्याची वेळ आली तर त्या वृद्ध किंवा आजारी व्यक्तीचे हक्क काय आहेत आणि ॲट the same time पोलिसांची कर्तव्य काय आहेत. तर ज्या वेळेस एखाद्या वृद्ध किंवा आजारी व्यक्तीला अटक केलं जातं त्यावेळेस तात्काळ त्यांची वैद्यकीय तपासणी करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर जर वृद्ध किंवा आजारी व्यक्तीला औषधोपचार हा रुटीनली घेण्याची सवय असेल, काही ठराविक औषधं असतील तर ती औषधे आणि वैद्यकीय सोयी ज्या आहेत त्या उपलब्ध करून देणं हे त्या आरोपीचं, वृद्ध आरोपीचं किंवा आजारी आरोपीचं हक्क आहे आणि पोलिसांचं कर्तव्य आहे. पुढचा मुद्दा जेव्हा आपण बघणार आहोत तर तो काय आहे, तर CrPC मध्ये सुद्धा अटक आणि अटकेबाबतीतल्या सगळ्या प्रोव्हिजन्स होत्या. मग BNSS मध्ये काय झालं, तर BNSS मध्ये त्याच तरतुदी आणखी स्पष्ट आणि पारदर्शक केल्या. त्याचबरोबर अटक करताना अधिकारांचे संरक्षण, स्पेसिफिकली आरोपींच्या अधिकारांचे संरक्षण, वकील भेट, नातेवाईकांना माहिती देणं, महिलांसाठी व वृद्धांसाठी स्पष्ट अशा तरतुदी ज्या आहेत त्या पारदर्शकरित्या मांडल्या गेल्या. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं, तर अटक म्हणजे काय पाहिलं, अटकेमध्ये जेव्हा आरोपी असतो तेव्हा आरोपीचे हक्क काय असतात ते पाहिले. जर आरोपी हा महिला असेल तर त्या महिला आरोपीचे हक्क काय आहेत, जर अटकेमध्ये वृद्ध किंवा एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याचे हक्क काय आहेत तेही आपण पाहिलं. त्याचबरोबर हे सगळं पाहत असताना आपण अटकेशी रिलेटेड पोलिसांची काय कर्तव्य आहेत ती सुद्धा पाहिली.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अटक म्हणजे काय हे समजलं असेलच. तर मला असं वाटतं की कायदा समजून घेणं हा आपला हक्क आहेच. पोलिसांकडे काही अधिकार आहेत, पण नागरिकांकडे सुद्धा काही मूलभूत हक्क आहेत. म्हणजे जेव्हा पोलीस त्यांची ड्युटी बजावतात, कर्तव्य बजावतात, त्यावेळेस त्यांनी सामान्य जनतेचे जे काही मूलभूत हक्क आहेत त्याची पायमल्ली करू नये म्हणून हे सर्व हक्क आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तसंच एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगावासा इथे वाटतो की जेव्हा एखादा आरोपी अटकेमध्ये असतो आणि त्याला त्याच्याच विरोधी साक्ष देण्यासाठी पोलीस जबरदस्ती करत असतात किंवा कंपल्शन करत असतात, तर तो त्याचा हक्क आहे की तो स्वतःच्या विरोधी साक्ष द्यायची की नाही हे पूर्णपणे तो आरोपी स्वतः ठरवू शकतो. तशी भारतीय संविधानामध्ये आर्टिकल 20 कलम 3 सेल्फ इन्क्रिमिनेशन, म्हणजे आपण आपल्या स्वतःच्याच विरोधात साक्ष द्यायची की नाही द्यायची याचा अधिकार जो आहे तो त्या आरोपीला दिलेला आहे. त्यामुळे पोलीस अधिकारी कुठल्याही आरोपीला स्वतःच्या विरोधात साक्ष देण्यासाठी जोर जबरदस्ती करू शकत नाही. सो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अटकेबद्दलचे संपूर्ण प्रोव्हिजन्स काय आहेत, ती संकल्पना काय आहेत, अटकेमधील आरोपीचे अधिकार काय आहेत हे समजलं असेलच. या व्यतिरिक्त तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवालच. त्याचबरोबर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.